महाशयनी टाकलं पाण्यामध्ये आणि आता काय चालू होत नाही. चुकून जाऊ दे, कसा जाऊ दे, चाळीस हजाराचा फटका बसला इमॅजिकाला. So hello everyone, welcome back to our new vlog. तर मित्रांनो, I hope so तुम्ही आपले दोन्ही vlog बघितले असतील, अष्टविनायकची आणि जेजुरीची. तर आता आम्ही आलेलो आहोत इमॅजिकाला, तुम्ही बघू शकता पाठीमागं. आणि यांचा मागासपासून तेच चाललाय, नाश्ता कोण करून आलाय, काय चाललाय, कसे आलेत, हे सगळ्यांचा विषय चाललेला आहे. काल रात्रीच आम्हाला समजलेलं आहे की सुजित आहे, हा एम कॉम झालेला आहे, एम कॉम पास आउट. तर I think आजची पार्टी सुजितच देणार आहे. काय हे काय म्हणायचं, आजची पार्टी सुजितच देणार आहे.
हो, शंभर टक्के लागणार लागणार.
हा हा.
सुजित दादा चौलकर यांच्याकडनं.
हा, परस परस हो, बॅनर बॅनर एक बॅनर लावू इथे.
आणि आपले फोटो घे बॅनरला टाकायला. हे बॅनर बनवायला पाहिजे.
नाही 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 बॅनर.
तर मित्रांनो, आता पार्किंग वगैरेला गाडी लावलेली आहे आणि पार्किंगचे रेट आहेत. जर तुम्ही कार आणत असाल तर तुम्हाला शंभर रुपये भरायला लागतील आणि आता आम्ही बाईक आणले तर बाईकचे पन्नास रुपये आहेत आणि जर मोठी बस वगैरे असेल तर तीनशे रुपये भरायला लागतील. आणि आम्ही आता इमॅजिकाला आलो होतो. ॲक्वा इमॅजिकाचे जे रेट्स आहेत ते तुम्हाला मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देईल. जर तुम्ही वेनसडेला आलेत तर वेनसडेचे कमी रेट्स आहेत आणि जर वीकेंड्समध्ये आलेत तर त्याचे वेगळे रेट्स आहेत, बसने आलेत तर ते वेगळे आहेत. तर सगळं काय जे आहे ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि मित्रांनो, तुम्हाला आवाज, माझा आवाजात फरक दिसत असेल, आवाज थोडा बसलेला आहे, कारण की जेव्हा मी गेलो होतो फिरायला अष्टविनायक आणि जेजुरी केली त्या टायमाला खूप ओरडून ओरडून खूप मजा केलेली आहे. तर ते सुद्धा vlog बघा, नक्कीच बघा, तुम्हाला मजा येणार आहे. तर <clears throat> हे सगळं काय आहे. आणि आता इथे तुम्ही बघू शकता आज भरपूर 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 स्कूलचे पोरं आलेली आहेत. सो जर तुम्ही इथं आलेत तर इकडे फोटो तो बनताय. तिकीट काउंटरसाठी पण दोन काउंटर आहेत. या साईडला आहे थीम पार्कचा आणि इकडे वॉटर पार्कचा. तर तुम्ही वॉटर पार्कला येत असाल तर फक्त नायलॉन अँड लायक्राच अलाउड आहेत. कॉटन वगैरेच्या तुम्ही क्लोथिंग घालू शकत नाही. तर नायलॉन अँड लायक्राचीच क्लोथिंग घाला.
नाही नाही जमतो.
चला चला. ए हा बघा, हा कोणाच्या बाजूला बसला बघ. स्कूल, इथं स्कूलची पब्लिक आहे. नशीब स्कूलवाल्यांसाठी वेगळी लाईन आहे, नाहीतर इथं सगळं स्कूलवाल्यांनी भरलेलं आहे बघा. इथून लाईन लागली ती पूर्ण इथपर्यंत.
ये ये भावा,
ए, ए, ए.
आता इथून शिवी दे त्याला भेंचोत डायरेक्ट. जा जा बा, तो मित्रांसोबत जा.
पोरांचा निस्ता गोंगाट चाललेला आहे.
काय लाकडाच व्हायचं सगळ्यांना.
मच्छी मार्केटमध्ये आल्यासारखं वाटतंय, निस्ता गोंगाट चाललेला आहे पोरांचा. ए बाबा, गप बसा, गप बसा, किती गोंगाट करता.
लॉकर चाहिए आपको? एक लॉकर रहेगा चार सौ का, दो सौ रुपया रेंट है, दो सौ डिपॉजिट है.
फायनली त्या लाईनीत आलो, तिकीट पण काढलेले आहेत. आणि लॉकरचा जर तुम्हाला घ्यायचं असेल तर दोनशे रुपये लॉकर आहे, दोनशे रुपये डिपॉझिट ठेवायला लागतील, टोटल चारशे रुपये आहेत. आणि हे तिकीट काढले तर आज लकी ड्रॉ आहेत, दोन लकी ड्रॉचे भेटलेले आहेत. बघूया, नशीब चांगला असेल तर लागेल लकी ड्रॉ. लकी ड्रॉला काय गिफ्ट्स असतील.
मित्रांनो, हे नऊ जर मी आम्ही सेपरेट काढले असतील तर नऊ भेटले असतील. लकी ड्रॉचे चान्सेस जास्त असतील अजून.
तुझ्या आता नाव लिह, भेटल लकी ड्रॉ.
लकी ड्रॉ मध्ये काय भेटतो?
एक नंबर काय? शंभर टक्के लागेल.
हा, शंभर टक्के लागेल. आणि जर कॉस्ट्युम आणले नसतील तर तुम्ही इथना कॉस्ट्युम खरेदी करू शकता. हे बघा इथे.
दे बॅग दे, बॅग.
चला खोला. हा खोलला. अशा प्रकारे आम्ही इथे जुगाड केलेला आहे. बॅगेतनं कपडे काढून भरलेले आहे त्याच्यात आणि बायका भरल्यात. चला. सो मित्रांनो, आता कपडे वगैरे ठेवले लॉकरमध्ये, चेंज वगैरे करून पहिलीच राईड आम्ही करतो the thunder बे. आणि ही खूप छान राईड आहे, बघूया आता राईड केल्यानंतर तुमच्यासोबत करीन एक्सपिरियन्स शेअर कसा असेल ते. तर ही काय ती one of the main ride मधला आहे, पण हिच्यासाठी वेटिंग बघा तुम्ही. आज नको झालाय वेटिंग करून करून. आणि हा हायड्रोलिक पण किती स्लो येतोय. तर जवळजवळ आम्ही इथं आता वीस मिनिटं झालो लाईनीत उभा आहोत. आणि आता लाईन बघा किती वाढलेली आहे. काका बघ, काका बघ किती म्हातारे आहेत आणि ते राईडला येतात ते बघा. आमचा सुजित आहे, तो घाबरलेला आहे, अं, बाहेर आलेला आहे. आणि याला यांनी तीन चान्स सोडलेले आहेत, म्हणजे डायरेक्ट जायचे. तीन तीन होते, चार जणांची जोडी लागते ते. तर यांनी चान्स सोडलेला आहे. हे हे लोक सांगून कंटाळले, दमले तरी काय हा येत नाही, कारण की ह्याचा वेट जरा जास्त झाला. वेट लिमिट किती आहे रे? शंभर ना? किती झाला तुझा? फायनली नंबर आलाय. चला लॉक लॉक करा असं लॉक. एक नंबर. हा जो पॉइंट आहे ना, हा एक नंबर. चांगलेच पाटले. कुठं?
अटकलेली वरती तिथं मध्ये.
ए ह्या सगळ्याच्या शिवाय त्याला मी बीप बीप, कारण की ह्या इनडायरेक्टली येतात. मजा आली, मजा आली, मजा आली का फुल?
मजा आली, मजा आली.
एक नंबर. एवढा वेट केला पण सबर का फल मीठा होत आहे. या बाकीच्या rides आहेत त्यानंतर चालू होतील, त्यांचा प्रत्येकाचा टाइम आहे. ही केली आता बाकी दुसरं राईड. मला काढला माहिती त्या साईडला आयुष्यपत उडली, आता उडली बाहेर. हे बघा, हे शाळेची पोरं आलेली आहेत. हे कुठल्या शाळेचे आहेत तुम्ही? रील रील साठी तुमचा वेट लागेल फोर्टी मिनिमम. वेट करायचं आणि चला. गोल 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 गोल. कडक कडक कडक. चला चला. बोल बोल. पाणी वगैरे सगळं फ्री आहे, पण ह्या लोकांना जेवण फ्री पाहिजे. जेवण कोण फ्री देईल? डस्टबिन भारी आहे डस्टबिन. आता आम्ही चाललो वेव पूलला. दोन राईड एन्जॉय केले. हे बघ, हे लोक जाऊन आलेत. मजा केली काय? आज सुजितला नेतो. सुजित सुजितनी दोन दोन्ही राईड केलेत ना, सुजितला वेव पूलला नेतो.
करू.
अरे सुजित, ह्या राईड तर कर, या सोप्या इझी राईड आहेत.
चला या, चला.
पैसे सुजितचे फुकट चाललेले आहेत.
जेवायला झाली असते आपले ते.
हे हा तो तो जय आहे, तो जय जातोय. जॅकेट्स पण आहेत. छोटी हेट असेल तर नाही. आला सुजितला, आम्ही आलेलो आहे वेव पूल.
काय झालं, काय झालं?
Imagica ना ही राईड करू नका, करा नाही करू नका.
करा बोलतोय.
तुम्हाला जीव प्यारा असेल ना तर नका करू. एकदम डेंजर आणि एकदम बेकार राईड आहे. हे बघा, हे असं सोलून तर निघतो, परत टी शर्ट काढायला लागतो, पाटणीला वगैरे लागतोय. खूप डेंजर राईड आहे.